वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हेच आम्हाला न्याय मिळवून देतील असा ठाम विश्वास मृतक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने व्यक्त केला आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात सुनावणी सुरू आहे. त्यापुढे म्हणाल्या की सरकारने आम्हाला न्याय दिला नाही, आता साहेब आम्हाला कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळवून देतील. हेरिंगनंतर त्या माध्यमांशी बोलत होत्या. Bureau report, Aurangabad.
म्हणाल तुम्ही, तिथं काय चाललंय ते तुम्हाला सहसा कळत नसेल.
मला कळत नाही, पर साहेबाला सर्व कळतंय ना. साहेबाला सर्व कळतंय, जे काय चालू आहे, काय चालतंय, का होतंय, हे सगळं साहेबाला अनुभव आहे. आणि साहेब जे निर्णय घेईल तेच खरं आहे आणि कोर्ट जे निर्णय देईल तोच खरा आहे.
पण आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने जे पण तपास अधिकारी होता त्याचे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत.
साहेब बोलले ना, आता साहेब बोलले ते तर तुम्हाला माहितीच आहे. मी बोललं तेवढंच आहे, साहेब सांगितलं तेवढंच आहे, ह्याच्यात काही वेगळं हां, आता न्याय तर आम्हाला कोर्ट देईल.
न्याय भेटेल अशा.
सरकार तर अजूनपर्यंत दिलं नाही. 135 दिवस झाले, पर सरकारने अजून पण आमचं दखल घेतलं नाही आणि सरकार आम्हाला न्याय दिलं नाही. आणि आता आम्हाला कोर्टच न्याय देईल. साहेब आता लढतात ते न्यायासाठी लढतात, आम्हाला न्याय मिळावा म्हणून गरिबाला.